वरती जाऊ पहाडावर आणि पशुबळीची तिथे एक वेळे हत्या झालेली आहे आणि त्या तीर्थाचं जे पवित्र आहे ते पवित्र भंग झालेलं आहे. तर तिथे पूर्ण तीर्थाचा जो दर्जा आहे तो एक अहिंसक दर्जा आहे आणि जैन धर्माचं तीर्थक्षेत्र असल्याकारणाने तिथे अशा घटना घडू नये, ही निंदनीय घटना आहे. त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि मुख्यमंत्री जे आहेत ते झारखंड सरकारचे आहेत, एका राज्याचे आहेत, त्यांनी ह्या सर्व गोष्टीचा विचार करावा. दिगंबर आपलं सकल जैन समाजाच्या वतीने आम्ही निवेदन देऊन जाहीर निषेध करायला आलो. जाहीर निषेध हा झारखंडचे जे मुख्यमंत्री आहे हेमंत सोरेन यांचा आम्ही जाहीर निषेध करतो की त्यांनी जैन समाजाचं धर्माचं जे तीर्थक्षेत्र आहे सम्मेद शिखर, त्या ठिकाणी पशु हत्या करून एक प्रकारे त्या पवित्र्याचा भंग केलेला आहे. त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो व त्यांच्या अशा निंदनीय कृतीमध्ये काहीतरी तिथे प्रतिबंध लागावा असं निवेदन आम्ही शासनाच्या वतीने पंतप्रधान कार्यालयापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
मोक्ष भूमि से प्राप्त हुए, उस मोक्ष स्थली को हेमंत सोरेन जी, जो झारखंड के मुख्यमंत्री है, उनकी उपस्थिति में वहाँ पर पशु हत्या की गई, किसी बकरे की बलि दी गई. ये अहिंसा के पुजारी जो है हम जैन धर्म, इनके लिए बहुत ही क्षतिपूर्ण विषय है. इस ऐसा इस दोबारा ना हो, इसलिए सकल जैन समाज और राष्ट्रीय जैन सेना की तरफ से हम भुसावल प्रांत ऑफिस में ये निवेदन देने आए थे. किसी षड्यंत्र के द्वारा, किसी जानबूझ के, किसी साजिश के तहत ये जैन भावना को बार बार दुखाया जा रहा है. किसी और मुद्दे को लेके, किसी विषय को लेके जैन लोगों की भावना को ठेस पहुंचाने का जो काम कर रहे हैं, इसके ऊपर सरकार ने एक्शन लेना चाहिए. और किसी मुख्यमंत्री जो किसी प्रतिष्ठित पद पर है, उनकी उपस्थिति में यह कार्य होना अत्यंत निंदनीय है, इसलिए हम इसका जाहिर निषेध करते हैं.